कसं बघता तुम्ही पण भाजपचे ओबीसी नेते आहे.
ओबीसीचं आंदोलन करण्याचं आणि आंदोलनात्मक पवित्रा घेण्याची भूमिका माननीय छगन भुजबळ यांनी मांडली. ते वरिष्ठ नेते आहे महाराष्ट्राचे. त्यांनी मंत्रिमंडळात बसून, सरकारमध्ये बसून ओबीसी आयोग तयार करून 3 महिन्यात इम्पेरिकल डाटा तयार करून ओबीसीचा हक्क मिळवून देणे ही त्यांची जबाबदारी आहे. पण खोट्या प्रसिद्धीकरता नौटंकी करणे हे काही योग्य नाही आहे. मागच्या वेळी मी बोललो होतो की महाविकास आघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळं 14 महिने उच्च न्यायालयामध्ये बाजूच मांडली नाही. साधा OBC आयोगाचं गठन करून उच्च न्यायालयाला कळवलं असतं तरी असे निकाल नसते आले. आणि त्यामुळे सरकारचं अपयश त्या ठिकाणी लपवणे आणि जनतेला मूर्ख बनवणे याकरता आंदोलनाची भूमिका छगन भुजबळ साहेबांनी घेतली आहे. त्यांना पुन्हा माझा विनंती आहे, राज्याची ओबीसी जनता मूर्ख नाही आहे. तातडीनं आयोगाचं गठन जे केलं आहे 3 महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण राज्याचा डाटा तयार करा आणि ओबीसीचं राजकीय आरक्षण परत द्या अशी मागणी मी करतो आहे.
भुजबळांचे आंदोलन,
मंत्रिमंडळामध्ये जे ओबीसी मंत्री आहेत त्यांची चालत नाहीये म्हणून असंच गोल गोल फिरवणे, दिशाभूल करणे हेच सगळं होत आहे.
हो, महाराष्ट्राच्या विधानमंडळातले आणि कॅबिनेटमधले नाना पटोले सारखे हे कॅबिनेटमधले मंत्री असताना आयोगच नेमला नाही आहे. आत्ता कुठं आयोगाची ऑर्डर काढली, 14 महिन्यापूर्वी काढायला पाहिजे होती. आणि त्यामुळं कॅबिनेटमध्ये ओबीसी मंत्र्याचं चालत नाही आणि जाणीवपूर्वक अनेक दिवसापर्यंत ही फाईल, ओबीसी आयोग तयार करण्याची फाईल मुख्यमंत्र्याकडे पडून होती आणि ती का सही झाली नाही हा एक प्रश्न आहे. आणि म्हणून हे जे आंदोलनात्मक भूमिका घेणारे यांना आंदोलन करायचा अधिकार नाही, यांनीच या ठिकाणी ओबीसी आरक्षण घालवलं आहे. आणि त्यामुळं यांनी तातडीनं 3 महिन्याच्या आतमध्ये ओबीसी आरक्षण मिळवून देण्याकरता प्रयत्न करावा अशी महाराष्ट्र जनतेची मागणी आहे.
हो, भुजबळांचं आंदोलन ही नौटंकी असं म्हणायचं आहे तुम्हाला?
नौटंकी आहे, भुजबळांचं आंदोलन हे नौटंकी आहे. जे सरकारमध्ये आहे त्यांनी काम करायचं आहे. त्यांनाच सांगितलं आहे सुप्रीम कोर्टाने की तुम्ही डाटा तयार करा, इम्पेरिकल डाटा तयार करा. आणि इम्पेरिकल डाटा तयार करायला किती वेळ लागतो? 1 महिन्याचा काळ लागतो. वडेट्टीवारनी म्हणाला, वडेट्टीवार म्हटले आम्ही 1 महिना डाटा तयार करतो. मग ही नौटंकी कशाला पाहिजे? आंदोलनाची तर खऱ्या अर्थानं आमची भूमिका आहे. आंदोलन करायचा अधिकार आमचा आहे, जनतेचा आहे. सरकारमधले मंत्री आंदोलन करतात, सरकारमधले मंत्री मोर्चा काढतात, ही भूमिका योग्य नाही आहे. यांनी सरकारमध्ये बसून महिन्याभराच्या आतमध्ये डाटा तयार केला पाहिजे.
मग भाजपचं काही आंदोलनाचा इशारा का या कारण की सत्ताधारी आंदोलन करतायत, तुम्ही त्याला नोटीस करताय.
आम्ही सरकारला वेळ दिली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे जे 14 महिन्यात त्यांनी आयोग तयार केला नाही, आता तरी आयोग तयार करावा. किती दिवसात तुम्ही डाटा तयार करणार आहे याकरता वेळ दिली आहे. जर हे सरकार वेळेत काम करणार नाही तर आम्ही निवडणुका होऊ देणार नाही. ठरवलं आहे आम्ही, या राज्यामध्ये निवडणुका होणार नाही. ओबीसी समाज निवडणुकीवर बहिष्कार टाकेल जोपर्यंत राजकीय आरक्षण परत मिळणार नाही. आणि त्यामुळे ही नौटंकी बंद करावी. सरकारमधल्या मंत्र्यांनी मोर्चे काढणे, आंदोलन करण्यापेक्षा सरकारमध्ये बसून हा डाटा तयार करावा.
आज मराठा समाजाचा पण मोर्चा आहे, मूक मोर्चा आहे कोल्हापूरमध्ये, त्याबद्दल भाजपची काय भूमिका आहे?
मराठा मोर्चाला आमचे नेते चंद्रकांत दादा पाटील हे गेले आहेत आणि मराठा मोर्चाचं सुद्धा जे आंदोलनाची भूमिका आहेत, या महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांनी मराठा आरक्षण सुद्धा घालवलं. मराठा आरक्षण हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं होतं, त्याला टिकवलं होतं. जेव्हा महाविकास आघाडी सरकारने आरक्षण घालवलं, आज मराठा समाजाला रस्त्यावर यावं लागतं आहे आणि भारतीय जनता पार्टी ही मराठा आंदोलनाच्या पाठीशी आहे.
ऊर्जा खात्याने जे वीज बिल माफीचा धोरण जाहीर केला होता त्याची अंमलबजावणी करू शकले नाही. वीज जोडण्या तोडल्या जात आहेत आणि ऊर्जा मंत्री not reachable.
या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये धमक नाही आहे, नौटंकीबाज आहेत सारे. या सरकारने पहिले म्हटलं कोरोनाच्या संक्रमणामुळे वीज बिल माफ करू, मग म्हटलं 100 युनिट माफ करू, मग म्हटले त्या ठिकाणी कोरोनाच्या संक्रमणाचे वीज बिल माफी करू, शेतकऱ्याची वीज बिल माफी करू, शेतकऱ्याचे कनेक्शन कापणार नाही. आणि आता सांगतात केंद्राने पाहावं. काय संबंध आहे केंद्राचा? ही राज्य सरकारची कंपनी आहे. विजे करता माफी करता राज्य सरकारने आपल्या बजेटमध्ये पैसे दिले पाहिजे. नितीन राऊत साहेबांना माझी विनंती आहे, हे नौटंकीबाज बयानं बंद करा. राज्य सरकारच्या बजेटमधनं 7-8 हजार कोटी घ्या आणि वीज बिल माफ करा. तुम्ही खऱ्या अर्थाने जर सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते असाल, तुम्ही आपल्या जबानीवर कायम राहा. तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगितलं वीज बिल माफ करू म्हणून, पण आता वीज बिल माफीपासून त्या ठिकाणी बाहेर जात आहे. ही जनता तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही लोकांना आश्वासन दिलं आहे. महाराष्ट्र सरकारच्या बजेटमध्ये पैसे घेऊन 300 युनिटपर्यंत वीज बिल माफ केलं पाहिजे. तुम्ही बोलले आहे आणि म्हणून तुम्ही माफ करा.